नहीं आपके?
मार्केट चांगली और बढ़ेगी.
क्यों, अभी क्या?
बेंगलोर कम हुआ ना.
कम हुआ क्या?
हाँ.
ठीक है, जाएंगे क्या?
पाऊसमुळे सडून गेले.
हाँ.
पावसामुळे नुकसानी झाले जास्त तिकडं.
जास्ती झाले नुकसान.
ये दवा ले हम.
ठीक आहे.
आता सुधारणार इथे.
किसानों
अरे मराठी जरा बोलो यार.
मराठी में बोलो ना थोड़ा, हमारे किसान लोगों को समझ आएगा.
बोला.
आता सुधारणार का मार्केट?
मार्केट ना, मार्केट बढ़ रही ना.
बढ़ेगा नहीं बढ़ेगा,
हाँ?
चांगली हो रही ना मार्केट.
अच्छी जाएगी क्या? पाँच सौ प्लस लोकल जाएगा क्या?
अरे ऊपर जाके ना, पाँच सौ रुपये का ऊपर जाके.
जाएगा ना? नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी karannikhade आपल्या farmasset या युट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत करतो. मित्रांनो, आज तारीख एकतीस August दोन हजार पंचवीस, वार रविवार, दुपारचे वाजले जवळपास तीन ते साडेतीन आणि आपण आहोत पिंपळगाव बसवंत बाजार समितीमध्ये दररोजच्या प्रमाणे टोमॅटोचे वीस किलोसाठीचे लाईव्ह बाजार बघण्यासाठी. मित्रांनो, आज आपण एकशे आठ शाहू आणि अ, आर्यमानचे काय रेट चालू आहे, परत वीस अठ्ठेचाळीसचे मित्रांनो, तर जाणून घेऊ. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. आपण जवळपास मीडियम मालापासून तर चांगल्या क्वालिटीचे माल, गुवाहाटीचे माल, लोकलचे माल आणि बांगलाचे काय परिस्थिती ते पण जाणून घेऊ. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, क्वालिटीनुसार तुम्हाला सगळे बाजारभाव बघायला मिळतील आणि व्हिडिओ स्किप न करता बघा मित्रांनो, जेणेकरून प्रत्येक गाडीपाशी वेगवेगळे भावाचे व्यवहार चालू राहतात, काही लोकल मालाचे तर काही गुवाहाटी मालाचे आणि काही बांगलाचे. व्हिडिओ शेवटपर्यंत बघावं लागेल तरच तुम्हाला बाजारभाव बघायला मिळतील सर्वसाधारण. धन्यवाद धन्यवाद.
परवाच्या दिवशी हाच हाच माल खाली करेल.
सुपर क्वालिटी.
परवा दिवशी हाच माल खाली करेल. तिथे जाऊन लय खटमट करतो तो.
कुठला माल दादा? वडाळी.
अरे यार, नहीं करना यार, तू अभी
मग किती लावला रेट?
करतो रे. सांगा जा तुम्ही, एवढंच कमी घ्या.
चारशे एक्क्याऐंशी रुपये आर्यमान गुवाहाटीला चारशे एक्क्याऐंशी रुपये.
मी काय म्हणतो ऐक ना, एवढंच कमी घ्या, सांगून दे त्याला.
इथे पण कोणी कमी देत नाही ना, मेन प्रॉब्लेम आहे.
तोच विषय आहे, तिकडे जाऊन कमी करू नका.
मी मी काय बोललो, पण इथे कोणी कमी देतच नाही.
इथं काय असेल ना, हा माल पाय तू, मला इथं कोणताही जाळी खाली करायला लावतो.
मी जर कमी मागलं, कमी देणार नाही. माल मालाचे माझं ठेव, माल
अजूनही तू म्हटलं ना कोणतं कॅरेट काढून दाखवेल तुला, पण जे आहे ते खडखड.
मालाचं नाव, मी मालाचं नावच नाही ठेवलं. मी काय बोललो, इथे जर मी कमी मागणार, कोणी देणारच नाही.
तोच विषय आहे, बाकी नाही काही. माल पाहून घेत जातो मी. तिथं जाऊन आहे ना, तुम्ही पावती करणार वेगळे राहता, तिथे जाऊन खाली करणार आहे ना, लय त्रास जाते.
चल ठीक.
पाठी मागून लिहून घ्यायचं का?
हा
हा दहा वाढ
बरं सर, जाऊ.
ठीक आहे, चारशे एक्क्याऐंशी फायनल. मिस्टर मास्टर
मिस्टर मास्टर.
हा मिस्टर बोला.
कुठले?
हिंगणवाडा.
हिंगणवाड्याचे. काय भाव मागितला आज?
हा, चारशे एकावन्न.
चारशे एक्कावन्न लोकलला का?
हा, नाही दिला.
ठीक आहे, दिला नाही माझ माल मीडियम आहे का?
हम्म
ठीक आहे. कसं काय प्लॉट मध्यंतरी आले का आता चालू झाले?
आता चालू झाली.
किती कुठे तरी साधारण दादा?
सातवा.
ठीक आहे, सातवे कुठे चालू. कसं काय माल, कसं काय झाडावर आणि प्लॉट?
चांगला आहे ना, प्लॉट पण चांगला
अजून चांगले प्लॉट आहे. ठीक आहे, चालतंय. आज तुमची किती इच्छा आहे, मग किती जायला पाहिजे?
झाला पाहिजे चारशे एकसष्ट एकाहत्तर.
ठीक आहे, साडेचारशे पर्यंत मागितले. हो, काल परवा काय भाव दिले होते?
काल साडेचारशे दिला.
चालेल चालेल. अरे मान ना एकशे आठ आहे.
एकशे आठ.
चारशे एक्कावन्न पर्यंत.
दोन्ही पण का?
हा.
दोन लॉट आहे की एकच आहे?
एकच लॉट, एकच.
साडेचारशे पर्यंत मागितले. तुम्ही किती सांगितले?
चारशे एक्कावन्न, चारशे एक्कावन्न.
तुम्ही किती सांगितले?
आम्ही सांगितले चारशे एक्क्याऐंशी.
एक्क्याऐंशी रुपये. ठीक आहे. लोकलला ना?
Local local.
कुठला माल आहे हा?
पिंपळ.
पिंपळ. ठीक.
एक्क्याण्णव, चारशे अकरा.
चारशे अकरा रुपये. मीडियम ना?
मीडियम मीडियम.
ठीक आहे. आणि तो मोठा?
मोठे तर चालू आहे आता पाचशे पाचशे रुपये लावून धरले आम्ही.
गुवाहाटीला. ठीक.
किंवा सुपर गोवा. क्या रे, ये बता तू फटाक से काम करता नहीं तू कब काय ऐसा लगता है लगे काय लटका लटक दे देता.
नमस्कार. काय चालू आहे सचिन शेठ? चारशे एकवीस रुपये. माल कुठला आहे सांगा फक्त.
नाही
विंचूरचे आहे का? ठीक आहे. मीडियम माल आहे. चारशे एकवीस.
कोई साढ़े चार सौ से मांगा है, गया गया नहीं. ये चार सौ बीस से मांगा है, नहीं गया.
मीडियम.
हाँ, नहीं.
कुठला माल आहे आपला?
मालखेडा.
मालखेडा, तालुका?
येवला.
येवला तालुका. हा किती मागितला मोठा?
तो साडेचारशे.
आणि मीडियमला?
मीडियमला चारशे एकवीस.
चारशे एकवीस, साडेचारशे रुपये. तुमची किती अपेक्षा मग आता?
तो गेला पाहिजे चारशे सत्तर ऐंशी.
ठीक आहे.
हा गेला पाहिजे चारशे तीस चाळीस.
ठीक आहे, चालतंय. काय प्लॉटची परिस्थिती कसं काय तिकडे आता सध्या?
नाही, आता प्लॉटची परिस्थिती बरं आहे सध्या.
अजून चांगले आहे?
चांग पाऊस थोडा आम तुमच्यापेक्षा इकडल्यापेक्षा तिकडे कमी.
पाऊस कमी आहे का आता तिकडे? हा ना. अजून म्हणजे लागवडी चालू होणार आहे कसं आहे?
नाही, नवीन लागवडी नाही आमच्या.
नाही, सप्टेंबर मध्ये चालू होणार आहे बुवा बऱ्यापैकी.
नाही, आमच्याकडे नाही.
आमच्याकडे नाही राहत.
हा, याच लागवडी जास्त आहे.
आहे याच लागवड.
हा याच लागवडी नंतर कांद्याचं काम.
उलट आमचे लेट होईल
हा का?
हे लेट होईल.
पावसामुळे.
पावसामुळे, मेचा पाऊस.
हा, मेचा
मेचा पाऊस.
नाही तर एवढ्या दिवसात आवरत आले असते तुमचे.
पाऊस आमचं आवरत आलं.
आवरत आले.
ठीक.
काटे गोळा करून ठेवतो.
आणि नवीन व्हरायटी कोणती? एकशे आठ लावेल का? हीच आहे का?
हा, ही एकशे आठ आहे.
ही एकशे आठ आहे.
ठीक आहे.
ही एकशे आठ.
आणि एकशे आठ मध्ये आणि आर्यमान मध्ये काय बदल? तुम्ही दरवर्षी कोणती व्हरायटी लावायची आणि या वर्षी एकशे आठ लावली तर काय बदल वाटतो त्याच्यामध्ये?
आर्यमन लावते. काय नाही, व्हरायटी चांगलंच आहे, पण तिला थोडी ड्रॉपिंग होती, फुलगळ होत.
फुल ड्रॉपिंग होती. मग माल कस काय निघाला ॲव्हरेज सरासरी पेक्षा?
माल आवरेज चांगलं निघालं, काय अडचण.
पण मग ड्रॉपिंग झाली ना तुमची ना?
हा, पण मग फुल फुगवण झाली ना.
फुगवण झाली थोडं, ॲव्हरेज बऱ्यापैकी सरासरीमध्ये.
आणि यावर्षी काय आलं, क्लायमेटच खराब होतं, त्याच्यामुळे ते आपला पिवळेपणा जो तिरंगा आहे ना, तो प्रत्येक व्हरायटीत आला.
हा हा, प्रत्येक व्हरायटी.
नाही तर आर्यमन मध्ये नव्हता, कोणत्याच नव्हता.
नाही, कधीच नव्हतं, बरोबर आहे.
आणि क्लायमेटमुळं थोडी चेंज.
वातावरणाचा प्रॉब्लेम मुळे आलं.
वातावरणाचा प्रॉब्लेम.
ठीक.
एक्सपोर्ट क्वालिटी अशी कोणत्याच गाडीची.
आणि म्हणजे आता एकशे आठ किती कुठे चालू आहे याचे एकशे आठचे?
आमची जवळ नव्वद आहो.
हा, नव्वद आवर.
आणि मग मीडियम तर मला आर्यमान सारखीच वाटू राहिली ती मीडियम माल.
मग आर्यमन याचं मग याची ड्रॉपिंग झाली नाही ना या प्लॉटची, त्याच्यामुळं माल भर
हा हा, माल जास्त यायला.
माल जास्त आहे ना.
ठीक, बरोबर.
आणि माझी ड्रॉपिंग झाली त्या त्या
तुमची साईज चांगली.
हम्म.
ओके, चालेल, चला, धन्यवाद.
ओके. जिथं माल थोडा कमी तिथं व्यवस्थित.
बर.
एकतीस रुपये दिले चाल.
किती खाली व्हायचे?
पाचशे एकतीस. खाली व्हायचं पाचशे एक.
<laughs> खाली व्हायचे पाचशे.
बोल. बोल.
कुठला माल दादा? हा, माल कुठला आपला?
भरवीर चांदवड. ठीक, माल सुपर आहे.
बोला.
अरे मान ना.
अरे किरण ए, भाऊ बोल. शंभर रुपये, पन्नास रुपये एच जीचे जास्त राहत्या. एच जी असल्यावर पाच पंचवीस रुपये कट होते तिथं. एच जी कट किती होत्या? तर शंभर रुपयाने भाव वाढतो तरी शेतकरी एच जीच्या नावाने लोक रडतात. तर एच जी नसल्यावर या बा, माल नाही पसंत पडला ते काय करतील? तुम्ही जसं कष्ट करता ना भाऊ, ते बी कष्ट करूनच पैसे आणता. जे काही ते- माल सरळ सांग ना, रिटर्न आलो का? रिटर्न आला तर तुझा माल व्यवस्थित.
मातर वेली काय भाव दिला? पावती मागितला काय भाव? मागितला काय भाव? हा, साडेचारशे रुपये. तुम्ही मागितला का भाऊ का नाही? का तुमचाच माल आहे? माल चांगला आहे, सुपर क्वालिटी, मोठा, साडेचारशे रुपये लोकल. डबल एम एक्सपोर्ट क्या चालू है आज का?
बांगला बांगला चालू है पाँच सौ रुपये, पाँच सौ एक खाली होने वाला
खाली होने वाला. और पर्चा किस भाव से जा रहे हैं अभी?
है।
पर्चा किस भाव से जा रहे हैं?
और यही जाएगा तो दस बीस रुपये कम होने बाद मार्केट और बढ़ेगी, मार्केट चांगली और बढ़ेगी.
ठीक, बढ़ेगी कि नहीं आपके? क्यों, अभी क्या कम हुआ क्या?
बेंगलोर कम हुआ ना. हाँ बढ़ेगी.
ठीक है, जाएंगे क्या?
पाऊसमुळे सडून गेले,
हाँ
पावसामुळे नुकसानी झाले जास्त तिकडं.
जास्ती झाले नुकसान.
ये डबल एम
ठीक है,
आता सुधारणार इथे. अरे मराठी में जरा बोलो यार,
किसानों भाई यहाँ देखना यहाँ देखो
मराठी में बोलो ना थोड़ा, हमारे किसान लोगों को समझ आएगा.
आता सुधारणार असं बोला.
आता सुधारणार मार्केट?
मार्केट सुधरेगी ना, मार्केट बढ़ रही ना,
बढ़ेगा नहीं बढ़ेगा बताओ ना थोड़ा.
हाँ, अच्छी जाएगी क्या?
चांगली हो रही ना मार्केट.
पाँच सौ प्लस लोकल जाएगा क्या?
अरे ऊपर जाके ना पाँच सौ रुपये का ऊपर जाके बांग्ला.
जाएगा ना?
हाँ बांग्ला चालू ना. हाँ ठीक है.
हाँ हाँ ठीक.
कौन बोलता है यार?
तेल म्हण गाड्या किती कमी करते हा?
गाड्या वगैरे त्यांचे वीस तीस रुपये. किती काय?
एक हजार एक,
पाचशे एक.
एक हजार एक, डबल एम, एक हजार एक, एक हजार एक,
येस सर, पाचशे एक. एक हजार एक मध्ये किती कॅरेट आहे?
डबल एक, एक हजार एक.
पाचशे एक रुपये.
पाचशे एक देईल.
ये नागे, ये नागे लोग हैं, हम मेहमान हैं, हम मेहमान हैं नागे लोग.
नाही नाही, पाचशे
साडेचारशे बोल.
साडेचारशे पर्यंत. कुठला माल आहे हा?
सटाणा.
सटाणा, साडेचारशे रुपये. प्लॉट कसं काय तिकडे अजून?
बरे, चांगले.
किती कुठं चालू आहे आता सध्या?
हो, असं आठवा पुरा आहे.
म्हणजे निम्म्यात आले जवळपास तुम्ही. प्लॉटच्या परिस्थितीला
बरे आहे अजून माल कमी पडलाय, पण झाड चांगलं आहे.
झाड चांगले आहे अजून. पाऊस कमी आहे तिकडं?
सर्वसाधारण बरं आहे.
ठीक आहे, चालेल. नंतरच्या लागवडी आता चालू होणार आहे.
नेमक्याचे काय एवढं फारसं नाही.
बर.
काय भाव मागितलं काका?
तो पाचशे एक्क्याण्णव, चारशे एक्क्याण्णव.
चारशे एक्क्याण्णव रुपये लोकलला.
अरे पाँच सौ एक रुपये लगाया है.
पाच सौ एक लगा है.
हाँ.
देखो, पाच सौ एक लगा है.
ठीक आहे, पाचशे एक रुपये लावले. तुम्ही किती सांगितले?
साडेपाच सांगितले होते.
बरं. कुठला माल आहे हा? एकला गुवाहाटी का लोकल?
वही बताओ ना कि गुवाहाटी का माल है.
ओके.
गुवाहाटी का माल है ना?
गुवाहाटी.
माल महाराष्ट्र का है.
हाँ, माल महाराष्ट्र का है, लेकिन
जाएगा गुवाहाटी.
जाएगा, जाने का पता नहीं कहाँ जाएगा.
हाँ. नाम से नाम से गुवाहाटी के लिए.
जाने का किसी को पता नहीं है. वो तो खाली नाम रखा गया है कि गुवाहाटी का माल है.
हाँ.
माल महाराष्ट्र का है.
ओके.
पैदावार तो महाराष्ट्र में हो रही है ना इसकी.
जाएगा, जा जाएगा, हो जाएगा.
पावती दे दो हमारी.
नहीं नहीं, आपके पास ही जाएगा.
चारशे एक्क्याण्णव पर्यंत मागितलंय.
काय ना कर खाली.
क्या क्या चालू आहे मंडी?
चारशे सत्तर ते चारशे एक्क्याऐंशी एक्क्याण्णव पर्यंत चालू आहे.
सत्तर ते एक्क्याऐंशी गुवाहाटी.
हा.
ठीक आहे. लोकल?
लोकल सरासरी चार सव्वा चार.
चार सव्वा चार लोकल मीडियम माल.
हा, हा.
ओके. गुजरातला
काय लावू राजू?
वेगळे ते वेगळे.
दहा वक्कल असू दे, माल साफ निघेल ना. बोल, काय लावू?
किती सांगितले काका तुम्ही?
बोला, काय लावू?
काय सांगितले?
सांगा ना माऊली. नमस्कार.
नका जोडू आता, तुमचे दिवस आले.
सहाशे म्हणजे आहे का सहाशेचा बाजार?
सहाशेचे बाजार करा तुम्ही, शेतकऱ्याला लय त्रास झाला.
मग वाहू द्या.
सहाशेचे बाजार करा, जोडीचं नाही, जोडीचं बाजार राहिले का सहाशेचे?
चारशे एक रुपये होईल भाऊ. खाली होईल.
साडेपाचशे रुपये लावा.
सव्वा चार होईल. देऊ मग कोयत वाले लागत असे तर साडेचारशे.
काय कोयतं नाही का हो, नवीन माल आहे सगळा.
नवीन माल आहे.
कुठला माल आहे हा?
शिंद्याचा आहे ना.
शिंदे, बर.
जातो एकतीस होईल.
पाच एक्केचाळीस करा.
वेळ एक्केचाळीस, पाचशे एक्केचाळीस होईल. टाईम लागेल दोन तीन दिवस. पाचशे शेवट साडेचार रुपये होईल खाली. देऊ पावती राजू भाऊ, देऊ चार एक्कावन्न नाही.
गुजरात पलटी साडेचारशे.
भालूर.
तालुका?
देवळा, देवळा.
देवळा. काय भाव मागितला बाबा आज?
साडेचारशे.
साडेचारशे पर्यंत लोकलला. दिला नाही का अजून? तुम्ही किती सांगितले मग?
आम्ही साडेपाचशे.
साडेपाचशे रुपये पर्यंत. ठीक. किती दिवस चालतील अजून तिकडे प्लॉट तुमच्याकडे?
आमच्याकडे अजून बरेच दिवस चालतात.
एक महिना अजून सर.
आमचे तिसरा तो तोडा आहे.
तिसरा तोडा चालू झाला. आणि नंतरच्या लागवडी आता?
आताच्या लागवडी कमी आहेत, कारण भाव पाहून लोकांनी बंद केलं.
हा ना, नंतरच्या लागवडी कमी. हा, याच लागवडी बऱ्यापैकी. बर, ठीक. एकशे आठ आहे का? अरे मान.
नाही, एकशे आठ.
बर, क्या भाव लागाय? बोला ना तुम्ही, रेट सांगा. तुम्ही बोलले म्हणजे.
पाचशे एक रुपये सांगितले त्यांनी. आता बोला भाऊ, तुम्ही बोला.
किती आली?
एकशे तीस झाले.
चला गाड्या का बोलो. शेवट जायचे.
सांगितलं हो, सांगाव काय सांगायचे.
लोक डायरेक्ट पलटी.
नाही,
बोला.
चारशे एकाहत्तर रुपये लावा.
सव्वा चार सौ.
नाही, सांगितलं ना चारशे एकाहत्तर. माझं असं नाही का
किती आली बोलो.
एकशे तीस झाले.
किती लावले? चारशे एक्केचाळीस रुपये. एकाहत्तरच्या अपेक्षा आहे.
दहा कमी कर, एकसष्ट कर.
एकावन्न लावेल दादा.
एकावन्न.
साडेचारशे लोकलला. माल कुठला काका आपला? देवरगाव. ठीक.
चारशे एकतीस रुपये त्याच्या.
लोकलला का एक्सपोर्टला?
Local local.
Double एमनी किती लावले एक्सपोर्ट? चालेल का एक्सपोर्टला? चालेल. कुठला माल आहे दादा?
भाई क्या भाव द्यायचे?
चारशे एकतीस रुपये लोकल.
काय चालू आहे तुमची? काय
लोकल लोकल चालू, लोकल.
झाला, पावती दिली ना आता.
दिली दिली, पण विचार तुम्ही जाणार नाही, जाणार नाही. पाचशे पावती तिकडे तुमच्याकडे जाईल फक्त कटकट नको.
खाली व्हायचा रेट.
आजा बडे.
आहे का, आहे का?
लालचं होईल का?
कुठला दादा माल? कुठला आपला माल? कुठला? बर, एकशे आठ आहे का? अरे मान ओके. चारशे एकतीस रुपये लोकल. चारशे एक्क्याऐंशी रुपये. बर, चारशे एक्क्याऐंशी रुपये. वाकी ना?
काय तुम्हाला
karanjikhade हो, गाव.
पाचशे एकवीस.
ठीक आहे. विंचूर डोंगरगाव. काय भाव मागितलं मग?
पाचशे एकवीस रुपये मागा.
कोणतं, एम एम ला?
एस जी.
ठीक.
पाचशे एक न आर एस न मागातला.
एक्सपोर्टला.
एक्सपोर्ट.
ठीक. माल चांगला आहे. एकशे आठ का? अरे म्हणू.
अरे मान.
अरे मानवर आहे. ओके, चालेल चालेल. चारशे चारशे रुपये मीडियम माल. कुठला माल आहे?
नारायणखेडा.
नारायण लासलगाव.
वायगाव साठ. हा.
बर, ठीक. मग दिला नाही का अजून तुम्ही? तुम्ही किती सांगितले?
आम्ही पाचशे रुपये सांगितले.
पाचशे सांगितले. यांनी किती लावले? चारशे.
हा.
ठीक.
चारशे लावले, मग काय मला स्पॉट बी
स्पॉट आहे का?
मग ते पाहिजे.
थोडी स्पॉट आहे. मीडियम माल आहे, चारशे रुपये लावले. ओके, याल ना. काय भाव मागितलं सांगा तुमचे.
नाही नाही, एम टी गाडी.
किती मागितले काका रेट?
एम टी उभी ना.
चारशे रुपयेपर्यंत मागितले. तुम्ही किती सांगितले? पाचशे रुपये. कुठला माल आहे हा?
वायगाव.
नाही रे, नाही ना.
चालेल चालेल. तर मित्रांनो, अशा प्रकारची आजची सरासरी मंडी परिस्थिती. मंडी परिस्थिती बघता जवळपास लोकल माल मित्रांनो चालू आहे साडेचारशे रुपये सरासरी लोकल माल आणि त्याच्यावरती चारशे एकसष्ट, एक्क्याऐंशी, एक्क्याण्णव पर्यंत जवळपास गुवाहाटीच्या पावत्या गुवाहाटीच्या पावत्या देऊ राहिले मित्रांनो. पाचशे प्लस जे आहे ते पावत्या एक्सपोर्टच्या आहे, बांगलाच्या आहे. अशी परिस्थिती मित्रांनो. तिथे जाऊन जवळपास अं, चारशे एक्क्याण्णव, एक्क्याऐंशीच्या आसपास बांगलाचे आणि सरासरी गुवाहाटीचे माल मित्रांनो चारशे एकसष्ट, एकाहत्तरपर्यंत खाली होत असतील. आणि मो मीडियम माल आहे मित्रांनो, लोकल माल ते चारशे ते सव्वा चारशे रुपयेपर्यंत मागताय. अशा प्रकारची मंडी परिस्थिती आपल्याला बघायला मिळाली. तुमच्याकडे टोमॅटोचा आजचे बाजारभाव काय निघाले कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब, बेल आयकॉन दाबायला आणि आपल्या शेतकरी बांधवांना शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.